हॅलो फ्रेंड, नमस्कार. मी शोभा तुमचं सगळ्यांचं स्वागत करते Askar shobha या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आहे मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार. आज माझा उपवास आहे, तर आता मी जाणार आहे पूजेचं सामान आणायला. त्याच्यानंतर मग मी पूजा मांडणार आहे. चला तर मग जाऊया.
ग्लुकोजचे 2 ते 1 लिटर आहे, 260 रुपये आणि 80 रुपये. तेलाची बॉटल अर्धा लिटर, 1 लिटर, 1 लिटर 2.
इथं सगळं सामान काढून ठेवलेलं आहे जे जे मला पूजेसाठी लागणार आहे. आणि विशेष म्हणजे माझ्याकडे हे बघा, जे जुन्या याचे काळी असायचेत ना, माझ्याकडे 1.25 रुपया पण आहे, दोघं जुना आहे. तुम्ही प्रत्येक पूजेसाठी वापरते. आणि हे मी आज नवीन आणलं आहे कळसाला. कसं वाटलं तुम्हाला? आता मी पूजा मांडते आणि माझी पूजा तुम्हाला कशी वाटली ते तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आता मी अगोदर रांगोळी काढून घेते. अगोदर स्वस्तिक काढते. स्वस्तिक काढल्यानंतर त्याच्यावरती हळदी कुंकू वाहून टाकते. आता मी पाटासाठी रांगोळी काढून घेते. अशा प्रकारे मी आता सगळी रांगोळी काढून घेते. हे बघा, मी अशा प्रकारे रांगोळी काढलेली आहे. अजून तिला थोडंसं काढायचं बाकी आहे. अशा प्रकारे मी आता सगळी डिझाईन करून घेणार आहे. सिंपल आणि सोबर. अशा प्रकारे सर्व व्यवस्थितपणे रांगोळी काढलेली आहे. आता मी पाट ठेवून पूजा व्यवस्थितपणे मांडून घेते. बसले व्यवस्थित. आता आपण पाटावरती वस्त्र टाकून घेऊया.
हळदी कुंकू, अक्षता, एक फूल आणि त्याच्यावरती आपण आता ठेवूया कळस. एवढं छोटं कसं इथं लावू का हे? अशीच ना, बरोबर आहे ना? बघ ना, व्यवस्थित दिसते ना बाळा?
अक्षदा. आरसा. टेकली. इकडे ठेवू आपण फळं. या साईडला लावायचं आपल्याला दिवा.
पेटवू का?
नाही पेटवायचं बाळा अजून. जेव्हा आपण आरती करू ना तेव्हा.
मग आरती करताना मी पेटवेल, ओके?
हो. अरे, गुलाब ठेवायचं राहूनच गेलं. आता आपण आरती करून घेऊया. तुला आरती लावायची? ठीक आहे, हळू लाव, नाहीतर चटका लागेल. जय देवी जय देवी जय महालक्ष्मी, वससी व्यापक रूपे तुस्तु सुलक्ष्मी. जय देवी जय देवी जय महालक्ष्मी. अशा प्रकारे मी पूजा केलेली आहे. कशी वाटली तुम्हाला माझी पूजा? Please like, share and subscribe to our channel.